हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला आहे ना खूप छान प्रॉडक्टचा रिव्ह्यू देणार आहे. तर ना बऱ्याच वेळेस आपल्याला काय होतं की व्हेजिटेबल कट करायचं असलं आणि खूप कंटाळा येतो, त्यातल्या त्यात कांदा म्हणला का मग तर मला रडायलाच येते. तर माझ्याकडे आहे आगारोचं मिनी इलेक्ट्रिक चॉपर इलाइट. हे चॉपर ना खूप युजफुल आहे, ज्यांना पण घाई असते त्यांच्यासाठी तर खूप छान आहे. आणि हे जे कंटेनर आहे ते 250 mlचं आहे आणि 1 वर्षांची गॅरंटी आहे. तर चला मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर यामध्ये ना आपल्याला एक मॅन्युअल भेटतं, या मॅन्युअलमध्ये सगळं इन्फॉर्मेशन दिलेले आहे. तर या प्रोडक्टची ना 1 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे आणि आपण हे स्कॅन करून रजिस्टर पण करू शकतो. तर आपल्याला हे अशा प्रकारे त्याचा मॉडेल बघायला भेटतंय आणि ह्यामध्ये ना आपल्याला एक चार्जिंगची पिन भेटते. आपण हे ह्याला आपण ना चॉपरला चार्जिंग लावू शकतो. जेव्हा याची चार्जिंग उतरेल तेव्हा आपण लावू शकतो आणि चार्जिंग केल्याच्या नंतर बरेच वेळ हे चॉपर आपल्या कामात येऊ शकतं. तर हे या ठिकाणी आपण चार्जिंग करू शकतो. तर यामध्ये आपल्याला हे मोटर बेस भेटलेला आहे आणि यावरती पण आपल्याला वॉर्निंग दिलेले आहे. तर इथे ना स्विच दिला आहे, आपण हे प्रेस करू शकतो. याबरोबर आपल्याला एक लीड दिलेला आहे आणि यामध्ये ना 3 ब्लेड्स दिलेले आहे. आणि हे जे कंटेनर आहे प्लॅस्टिकचं, याची कॅपॅसिटी 250 mlची आहे आणि याचं आहे ना क्वालिटी खूप छान आहे. या प्रोडक्टची क्वालिटी खरंच खूप छान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना, मी याची लिंक तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर हे प्रॉडक्ट कसं यूज करायचं बघूया. आता हे जे मोटरच्या खाली आपल्याला हे दिसतंय तर ते इथे कनेक्ट करायचं आहे, पण आपण ते लीड जे आहे ना ते आपण लीड काढून आणि मोटर डायरेक्टली ब्लेडला कनेक्ट करू शकत नाही. आपल्याला जेव्हा पण कनेक्ट करायचं असेल तेव्हा आपण ते लीड लावायचं आणि मगच ही मोटर कनेक्ट करायची. तर चला यामध्ये मी ना पहिल्यांदा ओनियन चॉप करून दाखवते आणि काही सेकंदात म्हणजे काही सेकंदातच अगदी आपले व्हेजिटेबल ना कट होत आहे. तर खरंच याचा रिव्ह्यू खूप छान आहे. तर फक्त आपल्याला एक बटन प्रेस करायचं आहे आणि ओनियन आपला मनासारखा चॉप होतोय आणि डोळ्यातसुद्धा पाणी येत नाही. <laughs> सगळ्यात भीती मला आहे ना ओनियन कट करण्याचीच वाटते, कारण की मला कधीच कांदा कापायला अजिबात आवडत नाही. तर हे बघ, फक्त बटन प्रेस केला आणि आपला कांदा चॉप झालेला आहे मस्तपैकी, ते पण मनासारखा एकदम बारीक. यामध्ये फक्त आपण ना व्हेजिटेबलच कट करू शकत नाही, तर यामध्ये बरंच काही काही करू शकतो आपण. लाईट नसले किंवा मिक्सरचा काही प्रॉब्लेम झाला तर आपण यामध्ये ना शेंगदाणे पण बारीक करू शकतो. त्याचबरोबर ना आपण प्युरी पण बनवू शकतो यामध्ये.
भाज्यांच्या प्युरी असतात ते पण बनवू शकतो. आणि स्मॉल अमाऊंटमध्ये बऱ्यापैकी आपण यामध्ये मसाला तयार करू शकतो. हे इथे मी ना बऱ्यापैकी वेगवेगळे ना व्हेजिटेबल इथे मी कट करते. आपण कोथिंबीर वगैरे आणि पराठा वगैरे बनवण्यासाठी आपल्याला मेथीचे पराठे किंवा पालकचे पराठे पण बनवायचे असल्या तेव्हा पण आपल्याला आहे ना खूप बारीक कट करायचं असतं, तर तेव्हा आपल्याच्याने जास्त कट होत नाही बारीक. तर या चॉपरचा यूज तेव्हा पण होतो. खूप खूप जास्त बारीक आपण यामध्ये ना एकदम बारीक यामध्ये आपण चॉप करून घेऊ शकतो. आणि अगदी सेकंदात फक्त बटन प्रेस करायचं आहे आणि लगेच चॉप होतं, जास्त वेळ पण नाही लागत. आणि ज्यांना घाई गडबड असते, ऑफिसला जायचं असतं किंवा बरेच आता ऑफिसला जाण्याच्या ज्या आहे त्यांना तर असतंच, पण बऱ्यापैकी आता जे घरी असतं त्यांना पण खूप घाई असते. प्रत्येकाच्या मागे वेगवेगळी कामं असतात, तर तेव्हा पण हे चॉपरनं खूप खूप जास्त फायद्याचं आहे. तर इकडे मी ना सगळे व्हेजिटेबल्स कट करून घेतलेले आहे आणि हे जे कंटेनर, ब्लेड आणि हे लीड हे धुतलेलं आहे, पण मोटरला अजिबात पाणी लागून द्यायचं नाही, नाहीतर ते खराब होऊन जाईल. तर इकडे माझं आहे ना सगळं काम झाल्याच्यानंतर याला मी चार्जिंगला लावलेलं आहे आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा पाहिजे असेल तर.